अग्निपंख महिला संघ हा कार्यरत असणारा एक मोठा संघ आहे. यातल्या महिलांनी आपापल्या व्यवसायातून खूप मोठी झेप घेतलेली आहे. या या महिलांचा मी खूप आदर करते. अग्निपंख महिला प्रभाग संघाच्या या महिलांना मी खूप खूप शुभेच्छा देते. त्यांनी आप या कार्यक्रमातून आपल्या कलागुणांना पण वाव दिलेला आहे, जो आजकाल महिलांच्या बाबतीत खूप कमी घडतो. पण आज महिला खूप मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित होत्या आणि त्यांनी आपल्या कलागुणांना एक झेप दिली असं मी म्हणेन. या सर्व महिलांना पुढच्या वाटची वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते.
म्हणून उमेद अंतर्गत मुरुड प्रभागामध्ये काम कार्यरत आहे आणि माझ्याकडे मुरुड प्रभागामध्ये जवळजवळ दोनशे बत्तीस गट आम्ही स्थापन केलेले आहेत. त्याच्यानंतर आठ ग्रामसंघ आहेत आणि त्याच्यानंतर अग्निपंख प्रभाग संघ हा एक प्रभाग लेवलवरचा एक मोठा संघ स्थापन झालेला आहे. तर या प्रभाग संघाअंतर्गत जो निधी आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून दिला जातो, जवळपास पन्नास लाख रुपये निधी आता सध्या आमच्याकडे आहे. त्यातून आम्ही जे आमच्या आठ ग्रामसंघ स्थापन झालेले आहेत त्या ग्रामसंघाला त्यांची मागणी येईल त्याप्रमाणे आम्ही तो निधी वाटप करतो आणि तो निधी फक्त व्यवसाय करणाऱ्या महिलांना दिला जावा आणि महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वतः सक्षम व्हावं याकरता आम्ही त्यांना मदत करतो. म्हणजे वेगवेगळे प्रशिक्षण त्यांना आम्ही मिळवून देतो. त्याच्यानंतर आपल्याकडे महिला भरपूर उद्योग करतात, परंतु त्यांना पॅकेजिंग, लेबलिंग याच्याविषयी काही ज्ञान नाही, तर त्याविषयी सुद्धा आम्ही त्यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात मदत करतो.
तर मार्केटिंगच्या संदर्भामध्ये काय आपण त्यांना मदत करतो?
मार्केटिंगच्या संदर्भात पण आम्ही त्यांना मदत करतो की जे आमच्या म्हणजे उमेद अंतर्गत ज्या ज्या ठिकाणी आम्ही स्टॉल लावतात, समजा आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी पण लावतो. दिवाळीमध्ये आपण पाहिलं असेल की आम्ही ग्रामपंचायतच्या समोर पण दरवर्षी स्टॉल लावत होतो. त्याच्यानंतर जे क्रीडा संकुलला उमेद अंतर्गत दरवर्षी स्टॉल लागतात. त्याच्यानंतर इतर जिल्ह्यामध्ये आम्ही गट पाठवतो. जे इच्छुक गट आहेत आणि जे खरं स्टँड आहेत की जे तेवढं म्हणजे जाऊन ते विक्री करू शकतात, तर तशा गट आम्ही बाहेर जिल्ह्याला पाठवतो.
किती गट आहेत आपल्याकडे आज काम करतात?
असे बाहेर जाणारे म्हणल्यानंतर मोजके आहेत, बोटावर मोजण्या इतके एक पंधरा ते वीस गट.
आपल्या ग्रामसंघामध्ये किती बचत गट आहेत?
दोनशे बत्तीस मी सांगितलं सुरुवातीला, दोनशे बत्तीस गट मुरुड प्रभागामध्ये फक्त उमेदचे, फक्त उमेदचे दोनशे बत्तीस गट स्थापन आहेत.
माझं नाव सविता महालिंग स्वामी. मी महा महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत मी सी आर पीचं काम करत आहे आणि माझ्याकडं शेहेचाळीस गट आहेत. आणि त्या गटाचं माझं काय काम आहे की महिला जी तळागाळातली महिला आहे त्या महिलांना उद्योग देणं, ज्या आपल्या अंतर्गत काय जी V I V R F आहे, सी I F आहे किंवा काय असं म्हणजे बँक लोन आहे, हे जर कर्ज वाटप करून त्यांना महिलांना उद्योग करण्यास प्रवृत्त करणे आणि सक्षम बनवणे हे माझं काम आहे.
मी सौ अनुजा अनंतराव जोशी, आमचा तुळजाई गट आहे. आठ तारखेच्या महिला दिनाच्या निमित्ताने इथे स्वयंरोजगार निर्मित किंवा महिलांनी स्वतः निर्माण केलेले प्रोडक्ट इथं आम्ही विक्रीला आणलेले आहेत. मी स्वतः सिरेमिक पॉट आणि त्याच्यावरती हँडरायटिंग हँडमेड आम्ही सगळं तयार करतो. दोघी जणी मिळून आमचा गट आहे. आम्ही आमच्या हातांनी हस्तकला निर्मिती करतो.
तुम्ही याच्यासाठी लागणारं भांडवल कुठून उपलब्ध केलं?
आता सध्या तरी आम्ही स्वतःच घरच्या घरी निर्मिती करतो आहोत. म्हणजे आम्हाला पुढे त्याचं अजून निर्मिती करायची आहे. स्वयंरोजगाराच्या ह्याच्यामध्ये एकल पद्धतीने आम्ही तो आत्ता सध्या निर्माण करत आहोत.
त्याचं मार्केटिंग कसं करतो?
आता आम्ही हे ऑनलाईन करत आहोत आणि इथे जे आहेत आमच्या सह सहकारी महिला मंडळांच्या, त्यांनी आम्हाला बचत गटातर्फे आता ऑनलाईन पद्धतीने विकत हे करून देणार आहेत उपलब्ध मार्केट. त्याच्यामध्ये मग आम्ही मिशो, ॲमेझॉन ह्याच्यावर पण आमची प्रोडक्ट विक्री करणार आहोत.
जय जोशी, मी इथलीच आहे, मुरुडचीच राहणारी आणि माझा व्यंकटरमण हा बचत गट आहे आणि आमच्याकडे शेतात ही सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली हळद आहे. ही ही आता सध्या आहे ती ओली हळद आहे. याच्यापासून तुम्ही लोणचं वगैरे काही बनवू शकता आणि म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीची घरची हळद तुम्हाला उपलब्ध होईल आमच्याकडे, पाहिजे असेल कोणाला तर.
तर त्यासाठी संपर्क वगैरे कसं साधावा लागेल किंवा आपला कुठे स्टॉल आहे?
ह्याचा स्टॉल नाही आहे, मोबाईलवरून संपर्क साधू शकता तुम्ही.
आपला ॲड्रेस वगैरे समजा जर एखाद्याला खरेदी करायचा असेल तर त्याला ॲड्रेस कुठला लागेल?
ॲड्रेस मोदीनगर, शिवनेरी चौक.
माझे नाव शालिनी सतीशराव पाटील आहे. मी उमेद म्हणजे समुदाय संसाधन व्यक्ती लॉंग फॉर्म आणि महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान अंतर्गत मी सी आर पी म्हणून कार्यरत आहे. माझ्या ग्रामसंघाचे नवजीवन ग्रामसंघ आहे आणि माझा नवजीवन ग्रामसंघ प्रभाग संघाला सभासद आहे आणि अग्निपंख प्रभाग संघाची मी ही आहे सदस्य आहे. आणि ज्या महिला जे घरात बसून गृह उद्योग करत होत्या त्या महिलांना मार्केट नव्हतं. ते महिला काय म्हणायच्या, आम्ही एवढा उद्योग करतो पण आम्हाला मार्केट नाही. पण आम्ही उमेद अभियानामधून येऊन वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल लावून वेगवेगळी त्यांना पॅकिंग दिली, वेगवेगळे त्यांचे उद्योग आधार. ज्या महिलांना उद्योग आधार आज करायचा म्हणलं तर त्यांना उद्योग आधार काढल्याशिवाय आपल्याला मार्केटमध्ये घेता येत नव्हतं. फूड लायसन घातल्याशिवाय त्यांचं समजा उत्पादन त्यांचं देता येत नव्हतं फूड लायसन. तर आम्ही त्या महिलांकडून फूड लायसन काढून घेतलं, उद्योग आधार काढून घेतलं. राष्ट्रीयकृत बँकेतून आम्ही कमी व्याजदरानं, कमीत कमी व्याजदरानं त्यांना कर्ज स्वरूपात कमीत कमी दहा ते वीस लाखापर्यंत एका गटाला मुरुडमध्ये कर्ज मंजूर करून आम्ही दिलं. आणि त्यांचे व्यवसाय, गृह उद्योग, घरात बसणारे व्यवसाय आम्ही बाहेर मार्केटला आणून ॲमेझॉन, मेशोवर त्यांचे फोटो अपलोड करून आम्ही त्यांना मार्केट मिळवून दिलं. आणि त्यांचं जी एक लाखाचं उत्पन्न होतं त्यांचं आम्ही दीड लाखाच्या उत्पन्नापर्यंत नेऊन महिला जी त्यांचं सक्षमीकरण केलं आणि महिला उद्योजक बनवल्या.